नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा एक नवीन कविता तुम्हा सर्व रसिकांसाठी सादर करतो आहे. पण कवितेपूर्वी कवितेचा छोटासा संदर्भ तुम्हाला सांगतो. या जगामध्ये सर्वात घट्ट आणि प्रेमळ नातं कोणतं असेल तर ते म्हणजे आई आणि तिच्या बाळाचं. असे म्हणतात की देव एकावेळी सगळीकडे पोचू शकत नाही, म्हणून त्याने आई या सुंदर नात्याची निर्मिती केली. स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण कोणता असेल तर तो म्हणजे आई होण्याची जाणीव. 9 महिने अनेक वेदना आणि हाल अपेष्टा सहन करून ती आपल्या बाळाला जन्म देण्याचे अग्निदिव्य पार पाडते. आपल्या बाळाचा पोटात सांभाळ करताना आई आणि त्या बाळाचे एक वेगळेच नाते निर्माण झालेले असते. तर अशाच या नात्यावर भाष्य करणारी आजची आपली ही कविता. चला तर मग आपल्या या कवितेला सुरुवात करूयात. नाळ. आई पण म्हणजे जणू स्त्रीच्या गळ्यातील फुलमाळ. इवल्याशा त्या जीवाची आईसोबत जोडते ऋणानुबंधाची नाळ. आई पण म्हणजे जणू स्त्रीला लाभलेला सुंदर दागिना. पिल्लाची वाट पाहते माय, कधी उजाडेल तो नववा महिना. आई पण म्हणजे पहिल्या पावसातील मातीचा सुवास. आई पण म्हणजे पहिल्या पावसातील मातीचा सुवास. आपल्या तान्ह्या बाळाला कुशीत घेऊन निजायची आईच्या मनातील ती आस. आई पण म्हणजे पहाटेच्या समयी गवतावर जमा झालेले दवबिंदू. आई पण म्हणजे पहाटेच्या समयी गवतावर जमा झालेले दवबिंदू. कसे सांगू बाळा तुला, तुझ्या आईचे जणू सर्वस्वच आहेस तू. आई पण म्हणजे स्त्रीला मिळालेले अगणित असे सुख. बाळाच्या आगमनाच्या चाहुलीने विसरून जाते ती तिचे सारे दुःख. आई पण म्हणजे स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण. ती कितीही खंबीर असली तरी या क्षणी हळवे होते तिचे मन. आई पण म्हणजे स्त्रीच्या आयुष्याला मिळालेला नवा अर्थ. आई पण म्हणजे स्त्रीच्या आयुष्याला मिळालेला नवा अर्थ. आई होण्याच्या जाणीवेने जगणे होते तिचे सार्थ. आई पण म्हणजे स्त्रीच्या आयुष्यातील नवे पर्व. कुटुंबातील या नव्या पाहुण्याची वाट पाहतात आई, बाबा आणि बाकी सर्व. धन्यवाद. तर या जगात आपल्याला जर कोण योग्य प्रकारे ओळखत असेल तर ती म्हणजे आपली आईच. आपण जर आजारी किंवा अस्वस्थ असलो तर फक्त आपल्याकडे पाहूनच तिला सारे काही कळून जाते. आई ही एक अशी व्यक्ती आहे जी स्वतःपेक्षा आपल्या बाळासाठी तिचे आयुष्य जगत असते. तर आजच्या आपल्या या रचनेची सांगता करताना आमच्या शाळेत असताना आमच्या शिक्षकांकडून ऐकलेले हे एक वाक्य तुम्हाला सांगतो. आई म्हणजे जन्माभराची शिदोरी, पुरतही नाही आणि उरतही नाही. म्हणजेच आपल्या या आयुष्याच्या प्रवासात आपल्याला साथ लाभते ती म्हणजे आपल्या माऊलीची. ही साथ आपल्याला कधीच कमी पडू नये असे आपल्याला वाटते, पण आयुष्यभर तिची साथ मात्र आपल्याला उरत नाही.
चला तर मग आजच्या पुरता मी तुमचा साऱ्यांचा निरोप घेतो. जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. जर चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन कवितेसोबत.